महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कॅपिटिव्ह मार्केट योजनेअंतर्गत वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून सर्व अंत्योदय राशन कार्ड धारकांना साडीचे वाटप करण्यात आले. एक अंत्योदय राशन कार्ड एक साडी या धोरण अंतर्गत शासनानं सर्व राशन कार्ड धारकांना साडीचे वाटप केले, परंतु यातील बहुतांश साड्या या फाटक्या असून अगदी जीर्ण अवस्थेतल्या आहेत. मनसेला जिल्ह्यातून या साडी वाटपातील भोंगळ कारभाराबद्दल तक्रारी प्राप्त झाल्या. या सर्व तक्रारीची दखल घेत मनसेचे अनिल हमदापुरे यांनी या प्रकाराविरोधात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हा सर्व प्रकार सांगितला. या प्रसंगी या संबंधित कंपनी अथवा कंत्राटदारावर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी करत त्यांच्या काळ्या यादीत समावेश करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने कॅप्टिव्ह योजने अंतर्गत या सर्व अंत्योदय कार्डाच्या लोकांना साडीचं वाटप करण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवाने शासनाने या सर्व साड्या, बहुतांश साड्या या फाटक्या आणि जीर्ण अवस्थेतल्या साड्या गोरगरीब जनतेला दिल्या. एका प्रकारे हे गोरगरीब जनतेची थट्टा आहे. भीक नको पण कुत्रा आवर अशा परिस्थितीत या सर्वसामान्य जनतेवर शासनाला म्हणण्याची वेळ आलेली आहे. मी या ठिकाणी मनसेच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मी या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, जर त्वरित शासनाने या संबंधित कंपनी किंवा कंत्राटदारावर गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत समावेश न केल्यास मनसेच्या वतीनं जिल्ह्यात पालकमंत्र्यांना आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांना ठिकठिकाणी मनसेच्या वतीनं या फाटक्या साड्यांचं वाटप करण्यात येईल, असा इशारा मी या प्रसंगी देत आहे.
MAHA NEWS 7 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since 1992. They have been making the finest pieces of jewelry for over generations.